नमस्कार, स्वागत आहे आपले हेल्थ टिप्समध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मका खाण्याचे फायदे. मका हा आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. मक्यामध्ये प्रथिने, फायबर, फॅट्स, विटॅमिन्सचे भरपूर प्रमाण आढळून येते. त्यामुळे तर मक्याला सुपरफूड असे म्हटले जाते. मक्यामध्ये पोषक घटकांचे भरपूर प्रमाण आढळून येते. शिवाय व्हिटॅमिन सीचा प्रमुख स्रोत म्हणून ही मक्याला ओळखले जाते. व्हिटॅमिन सीचा योग्य पुरवठा आपल्या शरीरात झाल्यावर हे व्हिटॅमिन सी संसर्गाशी लढण्यास मदत करते आणि फुफ्फुसांना देखील बरे करते. त्यामुळे हिवाळ्यात मक्याचे अवश्य सेवन करा. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. मक्यामध्ये ल्युटीन आणि झेक्सॅन्थिन ही दोन प्रकारची महत्त्वाची संयुगे मक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतात. ही दोन्ही संयुगे ज्याला कॅरोटेनॉइड्स असे म्हटले जाते. ही कॅरोटेनॉइड्स आपल्या डोळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि फायदेशीर आहेत. मक्यातील पोषक घटक आपल्या शरीराला निरोगी ठेवण्याचे काम करतात. त्याचबरोबर मक्याचे सेवन करणे हे आपले त्वचा आणि केसांसाठी अतिशय फायदेशीर आहे. या सर्व गोष्टींमुळेच तर मक्याला सुपरफूड असे म्हटले जाते. मका हे आपल्या पचनसंस्थेसाठी अतिशय उत्तम आहे. मक्याचे सेवन केल्याने आपली पचन क्षमता सुधारण्यास मदत होते. शिवाय पोटांच्या विविध समस्यांपासून देखील आराम मिळतो. त्यामुळे मक्याचे अवश्य सेवन केले पाहिजे. तर हे आहेत मका खाण्याचे फायदे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.